नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा या चॅनलवर नाविन्यपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर कारण की आपण असेच शेतीविषयी नवीन नवीन टिप्स या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करतो. तर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटापट लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओमध्ये सुरुवात करूया आपण. तर आज आपण गवार लागवड या पिकाविषयी आपण आज व्हिडिओ बघणार आहोत. तर ह्या आपल्या गवार या पिकाला आपण आंतरमशागत लागवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीड रोग व्यवस्थापन, उत्पादन व्यवस्थापन, विक्री व्यवस्थापन या संबंधित सर्व आपण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आपण व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा, कारण की आपल्याला पूर्ण माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, आपल्याला पहिलं आंतरमशागत करणे चांगली जमिनीची फार गरजेचं असते, कारण की आपण आंतरमशागत जर चांगली केली तर आपल्या पीक चांगलं जोमाने असं येईल. त्यासाठी आपल्याला तर आपण ह्या जमिनीची अशी चांगली अशी मशागत केलेली आहे. तर आपण हे बघू शकता, धानाचे क्षेत्र होतं, तर आपण इथं कल्टिवेटर रोटावेटर मारून थोडं जमिनीला सुकू देऊन आपण पाणी देऊन याची 2-4 वखराच्या पाड्या देऊन अशी चांगली अशी मशागत केलेली आहे. तर हे अशी मशागत करू शकता आपण आणि गवार या पिकाची लागवड करू शकता. तर एक आपलं झालं. तर दुसरी आहे ते आपलं गवार पिकाच्या सुधारित जाती.
तर बाजारात अशा भरपूर अशा मिळतात, तर चांगले उत्पादन देणारे असे वाण, तर त्यातून आपण एक निवडू शकता. तर आपण सरीत सोम्य या गवार पिकाची लागवड आपण केलेली आहे. तर हे चांगले असे उत्पादन देणारे असे वाहन आहे ते. तर आपण गुगलवर सर्च मारले तर आपल्याला इंडिया मार्ट येतं, तिथं असे आपल्याला मिळून जातील. तर हे सरीत सोम्य हे चांगले लांब शेंगा आणि मोठ्या होणाऱ्या शेंगा या वाणाच्या आहेत, त्या तोडणीसाठी योग्य आहे. तर आपण या सरीत सौम्या या वाणाची लागवड करू शकता. तर बाकीचे जे नियोजन आहे तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये प्रतिक्रिया कळवा. तर नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.